धाराशिव जिल्ह्यातील कळंबमध्ये एका महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक रहिवाशांच्या माहितीनुसार ही महिला गेल्या काही दिवसांपासून संशयास्पद परिस्थितीत राहत होती. विशेष म्हणजे तिच्या मृत्यूची माहिती कळंब पोलिसांऐवजी बीड पोलिसांना आधी मिळाली. यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. परंतु ग्रामस्थांच्या मते या महिलेचा वापर संतोष देशमुख यांना अनैतिक संबंधांमध्ये अडकवण्यासाठी करायचा होता. तसेच खासदार बजरंग सोनवणे यांनी दावा केला की यामुळे संतोष देशमुख यांना मारल्यानंतर केजकडे रवाना करण्यात येत होते, परंतु काही गावकऱ्यांनी गाडीचा पाठलाग केला आणि प्लॅन फसला. तसेच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या महिलेच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला असून हा एक नियोजित कट असू शकतो असे त्यांचे मत आहे. अंजली दमानिया यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार मृतदेहाचे घटनास्थळीच शवविच्छेदन करून तातडीने अंत्यसंस्कार करण्यात आले. म्हणजेच पोस्टमॉर्टम करून लगेच त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणाची कसून चौकशी करण्यात यावी असंही म्हटलं जात आहे. चार दिवसांपासून घरात सडलेल्या अवस्थेत असलेल्या या महिलेचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. तपासानंतर महिलेचे नाव मनीषा कारभारी बिडवे असल्याचे निष्पन्न झाले. ती बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पठाण मांडवा येथील रहिवासी होती. तिचे माहेर बीड जिल्ह्यातील आडस येथे होते. ती कळंबमध्ये एकटी राहत होती आणि खाजगी सावकारी करत होती असंही म्हटलं जात आहे. या प्रकरणी बीड जिल्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने दोन संशयित आरोपींना अटक केली. रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद. तसेच या आरोपींनी चौकशीमध्ये हत्येची कबुली दिली. हत्या केल्यानंतर आरोपी दोन दिवस मृतदेहासोबतच राहिला होता. तो मृतदेहाजवळ बसून जेवत होता आणि तिथेच झोपत होता अशी त्याने कबुली दिली. तीन दिवसांनी दुर्गंधी वाढू लागल्यावर त्याने मृतदेह हलवण्याचा निर्णय घेतला. आरोपीने केज येथे असलेल्या मित्राला बोलावून मृतदेह दाखवला. थोडक्यात या हत्येमागे वैयक्तिक वाद, ब्लॅकमेलिंग आणि आर्थिक देवाणघेवाण हे कारण असल्याचे स्पष्ट झाले आहे. कारण पोलीस तपासानुसार रामेश्वर भोसले हा मनीष बिडवे यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा. दोघांमध्ये आर्थिक आणि वैयक्तिक वाद होते. तसेच बावीस मार्च रोजी हत्या घडली त्या दिवशी मृत महिलेने आरोपीला काही आपत्तीजनक व्हिडिओ दाखवले आणि फोटो दाखवून त्याला ब्लॅकमेलसुद्धा केले असे आरोपींनी सांगितले आहे. हत्या होण्याच्या दिवशी महिलेने आरोपीला उठाबशा काढायला लावल्याचे सुद्धा समोर आले आहे. या अपमानामुळे चिडून आरोपीने तिची निर्घृण हत्या केली. परंतु पोस्टमार्टम अहवालानुसार मनीषा बिडवे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह घरात सापडला आणि बाहेरून कुलूप लावलेले होते. त्यामुळे हा कटपूर्वक केलेला गुन्हा असल्याचे स्पष्ट आहे. तसेच संतोष देशमुख प्रकरणामध्ये दररोज नवनवीन खुलासे येतच आहेत. संपूर्ण माहितीसाठी नेहमीच्या रोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे.